रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar. लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले, 27 मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणना नाही. याच कारणाने तिळगुळ आम्हाला आजही गोड लागत नाही. याच कारणाने आमच्या आयाबहिणी संक्रांतीसारख्या मोठ्या सणाला काळी वस्त्र परिधान करतात. भारतीय इतिहासात अजरामर झालेल्या पानिपतच्या रणसंग्रामाला आज तब्बल 263 वर्ष पूर्ण झालीत. अहमदशाह अब्दालीच्या प्रचंड फौजेशी मावळे प्राणपणाने लढले. स्वराज्य आणि स्वधर्माच्या रक्षणार्थ हजारो मराठा वीर योद्धे या निकराच्या लढाईत कामी आले. 14 जानेवारी 1761 हा दिवस आम्ही कदापि विसरू शकणार नाही. 1.5 लाख मराठी माणसाच्या तीन पिढ्या एका दिवशी एकाच ठिकाणी खच्ची पडल्या वा मराठा कापला गेला. लौकिकार्थाने काळा दिवस म्हणून या दिवसाची नोंद झाली. पानिपत होणे हा वाक्प्रचारही रुजला. युद्ध म्हटले की त्याची परिणिती विजय किंवा पराभव. पानिपत हा मराठ्यांचा सर्वात मोठा पराभव होता का? मराठ्यांचे सैन्य उभे कापले गेले म्हणून गारद्यांचा विजय आणि मराठ्यांचा पराभव झाला का? या युद्धानंतर काय झाले? खैबर खिंडीतून झालेले हे शेवटचे आक्रमण. तीन पिढ्या मराठ्यांच्या गेल्या, पण कणा मोडला तो गनिमांचा. शतकानुशतकांची परंपरा एका तडक्यात थांबली. अब्दालीचे कंबरडे मोडले आणि नशीबही घरी जाऊन तो मेला. पुन्हा अल्लाहू अकबरच्या आरोळ्या खिंडी पलीकडून आल्या नाहीत. आर्यावर्ताला पुन्हा त्या सुलतानी आक्रमणाला तोंड द्यावे लागले नाही. हेच तर साधले होते या युद्धातून. साधलेही. पराभव कुठे झाला? पानिपत ही मराठ्यांनी देशासाठी दिलेली सर्वोत्तम आहुती होती. आहुती म्हणजे देशप्रेम. पुन्हा मराठ्यांकडे कोणी देशप्रेमाचे दाखले मागू नयेत. मराठा एकाकी लढले. बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारे दादाजींचे मराठे भुकेल्या पोटी आणि तान्हेल्या ओठी एकाकी लढले. राजपूत, जाट कोणी कोणी म्हणून कोणी आले नाही. एक वेळ अब्दाली चालेल, पण मराठे नकोत. एक होऊन लढले नाहीत सगळे. मराठा एकाकी पडला, पण अडला, नडला आणि थेट भिडला. पानिपत म्हणजे जाज्वल्य, अभिमान, सर्वोच्च कार्यक्षमता. ज्याच्या मातीत देशप्रेम उगवते म्हणतात, त्या पंजाब सिंधच्या मातीत सर्वोत्तम देशप्रेमाचा कधीच न मिटणारा ठसा महाराष्ट्राने उमटवलाय. त्याचे नाव पानिपत. मराठा एकाकी पडला. आपल्याविषयी विश्वास निर्माण कराया या कामी पडला का? परक्यांपेक्षा तो आपल्याला अधिक परका वाटला? आज या प्रश्नाचे उत्तर शोधले पाहिजे. महाराष्ट्राला या देशाचे नेतृत्व करायचे असेल तर अवघ्या देशाचा विश्वास आपण मिळवला पाहिजे. सर्व देशात आदराचे स्थान मिळवले पाहिजे. पानिपत म्हणजे दुसऱ्यांवर विजय, आपल्याकडून पराभव, आपल्याच लोकांमध्ये बेबमान, आपल्याच लोकांमध्ये बेबनाम.
आपल्या लोकांमध्ये अविश्वास आणि त्याचा बसलेला खूप मोठा फटका. या अर्थी पानिपत एक शिकवण. आणि एक गोष्ट तुम्ही नोंद केली असेल, आम्ही यास लढाई म्हणत नाही. हे युद्ध महाभारतासारखेच महत्त्वाचे. मराठ्यांनी गाजवलेल्या पराक्रमाची गाथा, आपला अभिमान, आपले देशप्रेम, आपला त्याग, ज्यावर प्रत्येक मराठ्याला गर्व वाटावा. आपण न थकता तो सांगावा देशाला, जगाला. कारण पानिपत म्हणजे माझ्या राष्ट्राचा हुंकार. एक पर्व संपले आक्रमणाचे, नाचक्कीचे, बलात्कारांचे. इतिहास अभ्यासकांच्या भाषेत मध्ययुग संपले आणि आधुनिक इतिहासाचा प्रारंभ झाला. तो दिवस 14 जानेवारी 1761, पानिपत. चला त्या मर्द मराठ्यांना हौतात्म्यानुसार, चला त्या मर्द मराठ्यांच्या हौतात्म्यासमोर नतमस्तक होऊया. सार्थ अभिमान आहे आम्हास आमच्या पूर्वजांचा. पानिपत युद्धात हुतात्मा शूरवीरांना शतशः नमन. जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महादेव.